चला तर मी आता एक सुंदर भारुड सादर करणार आहे. खूप छान भारुड आहे आणि या भारुडाचा अर्थ पण खूप आहे, खूप छान आहे. आपल्या समाजा समाजामध्ये संतांनी प्रथम आपल्याला बोध करण्यासाठी भारुडाद्वारे खूप छान असं समजून सांगितलेलं आहे. तर चला आता या भारुडाद्वारे आपण बोधपर असं भारुड सादर करूया. चला भारुडाला सुरुवात करते. आणि जर तुम्हाला माझे हे भारुड आवडलं तर माझ्या चॅनलचं नाव आहे आपली आदर्श आई. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याचा पिवळा रंग आणि त्यावर काढला पांडुरंग. माझ्या झग्याचा पिवळा रंग आणि त्यावर काढला मी पांडुरंग. झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याला लावली जरी त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. माझ्या झग्याला लावली जरी त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याला लावला काठ, माझ्या झग्याला लावला काठ, त्यावर लिहिला हरी पाठ, त्यावर लिहिला हरी पाठ. झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याला लावल्या गुंड्या आणि पंढरीला निघाल्या दिंड्या. माझ्या झग्याला लावल्या गुंड्या आणि पंढरीला निघाल्या दिंड्या. अन झगा झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माझा झगा झाला जुना, माझा झगा झाला जुना, मग देऊन टाकला पांडुरंगाला, मग देऊन टाकला पांडुरंगाला. अन झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, लहान होते तवा, लहान होते तवा. चला तर आपण आता या झग्याचा अर्थ समजून घेऊया. म्हणजे काय गंमत आहे भारुडामध्ये. झगा लहानपणी शिवला नवा, मी लहान होते तवा. जन्म झाल्यावर आपलं आयुष्य कसं जगावं? परमेश्वराने आपल्याला जन्म दिला, परमेश्वराने आपल्याला जन्म दिला नवा, पण ते जन्म आपण कशाप्रमाणे व्यतीत करतो? आपल्याला झगा दिला म्हणजे हा जन्म परमेश्वराने दिला, मग आपल्याला कर्म कसं करायचं, या झग्यावर आपल्याला काय काय लिहायचं. झगा म्हणजे आपल्याला हा आपला नवा जन्म, मग त्या तीन तासाची आपल्याला सीडी भरायला दिलेली कर्माची, ती कशी भरायची ती आपल्या हातात आहे. परमेश्वराने सगळं त्याच्या हातात घेतलं, पण कर्म मात्र आपल्याला करायला लावलं. तर हा झगा जो दिलेला आहे म्हणजे हा देह जन्म आपल्याला दिलेला आहे नरदेह, तर त्या आपण आयुष्य कसं व्यतीत करायचं, कसं कर्म करायचं हे सगळं आपल्या हातामध्ये आहे. तर चला आपण आपण जसं आपल्याला आपल्या कसं सार्थक करायचं जन्माचं, तर झग्याच्या स्वरूपात हा जन्म आहे. झगा म्हणजे मी लहान होते तेव्हाच आपल्याला हा झगा मला दिलेला आहे, म्हणजे हा जन्म दिलेला आहे. त्या आपण ह्या जन्मामध्ये काय करायचं हे तेव्हाच आपलं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आपण आपलं आयुष्य चांगल्या प्रमाणे व्यतीत करायचं. मला जो जन्म मिळाला, जो मला रंग मिळाला तो मी स्वीकारला, पण पांडुरंगाच्या नामस्मरणाने नामस्मरणात रंगून पांडुरंगाच्या नामात मिसळणे, जवळ पांडुरंगाशी सानिध्य करणे आणि त्याचं दिवसभर नामस्मरण करणे. आपण पांडुरंगा जसा आहे तसेच आपण आहोत, पण आपल्याला काय झालेलं आहे, हा शेवाळ आपल्यावरती आलेला आहे ना, आपल्याला सर्व हा विसर पडलेला आहे. आपला बाप, आपला माय, आपली पिता हे आपला ह्या प्रपंचातले मायबाप नाहीत. आपला पांडुरंग माता, आपली पांडुरंग पिता, रखमाई माता, आपण सर्व हे विसरलेलो आहोत. आपल्यावर शेवाळ आलेले आहे. मग हे शेवाळ दूर करण्यासाठी आपल्याला काय करावं हवे हवं तर ज्ञानाचा आधार घ्यायला हवा. ज्ञानाने हा अंधकार दूर होऊन आपण आपल्याला आपल्या ह्या आपल्यावर आलेलं हे शेवाळ दूर होऊन आपल्या ज्ञानाने आपण ज्ञानाने समृद्ध होऊ आणि पांडुरंगाशी एकरूप होऊ शकतो. चला तर आपण ज्ञान मिळवूया. म मन मिळाले ते कसं, मन आपल्याला जे मिळाले ते मन कसं स्वच्छ, सुंदर, चकचकीत असलं पाहिजे. मन विचार शुद्ध असले पाहिजे, आचार शुद्ध असले पाहिजे. ती कशाने होते तर ज्ञानाने होतात. ते आचार आपले ज्ञानाने शुद्ध होतात, ज्ञानाने शुद्ध होतात. सतत नामस्मरणात राहिले पाहिजे. नामस्मरण आपण करत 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 गेलो तर आपल्या डोक्यातले घाण विचार, आपल्या डोक्यातले अज्ञान दूर होऊन हा कचरा जसा नदीला समु समुद्राला कचरा जसा पाणी वाहत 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 जातं, तसं नामस्मरण जसं जसं वाहत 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 जातं तसा कचरा हा कडेला लागतो. त्यासाठी पहिली पायरी असते ती नामस्मरणाची असते. ते नामस्मरण केलं की आपोआपच आपला अंधकार अज्ञान दूर होतं आणि आपल्याला परमेश्वराशी एकरूप होता येतं. नुसतं भजन म्हणून उपयोग नाही, त्याच्याशी आपल्याला एकरूप होता आलं पाहिजे. खरंच हे भारुड किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. खरंच त्याचा अर्थसुद्धा किती छान आहे. आपल्याला आपल्या झग्याला काठ किती सुंदर लावला आहे आणि त्याच्यावर हरिपाठ लिहिला आहे. हरिपाठ जर आपण नुसता घेतला, रोज जरी मुखाने घेतला तरी कोटी जन्माचं पुण्य आपल्याला मिळेल. आणि खरंच आपल्याला सर्व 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 काही या हरिपाठामध्ये आहे. नुसता हरिपाठ जरी रोज घेतला तरी नक्की आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल, हे मात्र नक्की आहे. पण आपण हे सातत्य नसतं, नियम नसतो. खरंच आपल्या संतांनी आपल्याला खूप मोठी शिदोरी दिलेली. आपली शिदोरी ही बाहेरच्या देशात जाते, तिथले लोक हिचं अनुकरण करतात. जसं आपल्या देशात कमळ आहे, कमळातून मकरंद, ब्रह्मरस बाहेरच्या देशातले अमेरिकेतले लोक शोषण करू राहिले आणि आपण मात्र बेडकासारखं डबक्यात राहून आपल्या देशातल्या संतांनी आपल्याला जे काही दिले त्याचा आपण आचरण करत नाही, त्या आपल्या अंगीकार करत नाही. म्हणून तर आपल्या संतांना खूप दुःख होतं. अजून पण आपल्या देशात खूप छान संत आहेत. संतांची वाणी ऐकली की आपल्याला खरंच कसा बोध होतो आणि तिथंच कसं मन माणसाचं एकाग्र होतं. प्रपंचात किती जरी काही केलं तरी मन एकाग्र होत नाही, पण संतांचं जर कीर्तन चांगलं चालू असन, भजन जर चालू असेल, तिथं मन एकाग्र होतं. म्हणजे आपला देव आपल्याबरोबर आहे आहे. जे नास्तिक म्हणतात देवच नाही, त्यांना धडा शिकवला पाहिजे. खरंच खरंच आपल्या देशात खरंच किती आपल्या संतांनी आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. मला शरीराबरोबर जी बुद्धी मिळाली आहे ती बुद्धी म्हणजे काठ, आणि बुद्धीमुळे चांगले वाईट विचार आपल्याला कळतात, आचार विचार चांगले होतात, आचरण करू आपण चांगले तसे आचरण करू शकतो, सतत संस्कार जपत राहतो, नातेवाईक मित्रमैत्रिणी सर्व घेऊन गोडीगुलाबीने मिळून आपला संसार व्यतीत करू शकतो. आणि संसार करता करताच आपल्याला परमार्थ करायचा आहे, परमार्थ करायचा आहे, परमार्थ करायचा आहे. आणि खरंच आपण नुसतं नामस्मरण, एक नामाचं कोटी जन्माचं पुण्य आहे. तर आपण जर रोज एकवीस हजार नावं घेतली तर किती जन्माचं पुण्य मिळेल. खरंच नामस्मरण करा. झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा परमेश्वराने आपल्याला हा झगा खूप छान दिलेला आहे, त्याच्यासाठी नामस्मरण करा, ज्ञानेश्वरी वाचा आणि खरंच गीता वाचा, विष्णू सहस्त्रनाम वाचा. खरंच किती आपल्या संतांनी आपल्याला खूप सारं गाठोडं बांधून आपल्या देशात ठेवलेलं आहे. हे गाठोडं फक्त आयतं आयत्या पिठावर रेगोट्या वडायच्यात ते सुद्धा आपल्याला जमत नाही, आयत्या पिठावर रेगोट्या वडायच्यात ते सुद्धा जमत नाही. खरं किती खंत आहे आपल्या देशाची, खरंच किती खंत आहे. आणि आपण जर हे आत्मसात केलं, नामस्मरण, हे ज्ञानेश्वरी आपण जर आत्मसात केली आणि त्याप्रमाणे जर वागलो, गीता वाचली आणि त्याप्रमाणे जर वागलो तर आपल्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही आणि नक्कीच मोक्षाची प्राप्ती होईल. आणि देवा खरंच हा आता झगा माझा जुना झालाय, झगा माझा जुना झालाय, प्रपंचातला झगा माझा जुना झालाय आणि मला माझ्या जग्याशी मिळाय आणि मला माझ्या झग्याशी मिळायचं आहे, म्हणजे पांडुरंगाशी एकरूप व्हायचं आहे. देवा मला आता काही नको, खरं तुझ्याशी एकरूप करून घे, तुझ्याशी एकरूप हो करून आहे. तुझा अंश आहे म्हणजे तुझ्यासारखाच असणार ना, मला वेगळं काय. देवा मला आता काही नको, भक्तीचा सत्संग पाहिजे. आणि शेवटचं क्षण माझा येईल तेव्हा तुझं नाम माझ्या मुखात पाहिजे. मला याच्याशिवाय दुसरं काही नको. मला खरंच आता जन्माचा अर्थ कळलाय देवा, खरंच आता माझ्या जन्माचा अर्थ कळलाय देवा भगवंता. मला तुझ्याशी एकरूप व्हायचे, तुझ्याशी एकरूप व्हायचं, तुझ्यासारखं व्हायचे, तुझाच अंश आहे, तुझ्यासारखं व्हायचे, तुझाच अंश आहे, तुझ्यासारखं व्हायचे. हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, हे पांडुरंगा, हे पांडुरंगा, मला दर्शन दे, मला दर्शन दे, मला दर्शन दे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल.